नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईचा video काढणं होत नाही तर आता तुरीची डाळ टाकली कुकरमध्ये आणि भात लावला. तर भैया म्हणे मम्मी डाळ भात बनव. तर म्हणलं आता या शेंगा खुडतानाच video काढा, म्हणजे ताईला तुमच्या टाईम नसतोय, सकाळची घाई, कपडे धुतले, सकाळचं काम केलंय, त्याच्यामुळं म्हणलं छकू बाळा थोडासा फोन धर म्हणलं. आता माझ्या भावाला बहिणीला सगळ्याला गप्पा करते. सगळ्याच्या कमेंट येऊ लागल्या, ताई video काहून नाही टाकायला लागल्या, video टाकायचा आणि तुम्ही खुसच चांगल्या दिसता म्हणे, नाराज चांगल्या नाही दिसत. लय कमेंट आल्यात लगे, सगळे विचारू लागले ताई तुम्ही नाराज काहून आहे, तुम्ही नाराज राहा जाऊ नका. मग आता म्हणलं शेंगा गिंगा निसून घ्यावा. आणि छकूल म्हणलं बाळा तू आता असं कर म्हणलं, मी शेंगा निसायला लागले. घरात पण एवढे नाटके राहतात घरातल्याचे. आता भैया खा डाळ भात आवडतोय भैयाला, तिखट तिखट डाळ बनवावं लागन मला, तिखट वरण. तर तुमची दाजी तुरीची डाळ खात नाही, तर मग या वालाच्या शेंगा निसायच्या. सकाळची घाई विचारूच नका, 10 वाजलेत तरी काम करता करता घरं पुसलेत, कपडे धुतलेत, तरी तुमच्या दाजीचे कपडे राहिले धुयाचे आता कामावरचे. आता ते कालच आलेत तर कामावर गेलते, तर मग ते कपडे तर लय घाण होते त्याचे, आहे ना छकू, कटाळ येतोय. तर मग छकू दिदी म्हणे तू स्वयंपाक आवरून घे, माय भैया भुकाचा दम नाही निघत मम्मी, म्हणजे नाश्ता करून जात नाही तिचा भैया तिच्यामुळं. आणि पा स्वयंपाक करायला किती घाम आला या घरातलं की मला बसूच वाटत नाही. आणि आभाळ आले तर आभाळामुळं सांगूच नका, एवढी गरमी व्हायला लागली आणि त्या पावसाला जोर नाही असं व्हायला लागले, जोरच नाही यावर्षी. फक्त ते तुम्हाला दाखवला होता ते पाऊस, ते 2 पाऊस झालते तसे, काय पाऊस झालता, सगळी गल्ली भरली होती. खालच्या लोकांना तर लय भेव राहते पाण्याचा, आम्हाला काय टेन्शन नाही, आम्ही वाट पाहायला लागलो पावसाची. रात्री एवढी गरमी होऊ लागली ना, माया कोणत्या कुक्करच आले तोंडात. छकू त्या कूलर चालू होतं ना, माझा धक्का लागला, त्याची पिन जळाली. तुमच्या दाजीला म्हणलं बापा या पंख्याच्या हवानं म्हणलं उन्हाळ्यावानी गरमी व्हायला लागली, ती मी ते कूलरची पिन बसून आणा, लय गरमी व्हायला लागली म्हणलं, लय गरमी होती. आणि म्हणलं लय म्हणलं माणूस सुरतलं उबगतंय म्हणलं, घरात राहू राहू पुढच्या वर्षी आम्ही घरी राहणार आहे म्हणलं, असं सांगले म्या दाजीला. सगळी म्हणलं तुम्हाला पण धावपळीतच सगळं इकडं धावपळ धावपळ लय राहते, आम्ही तर घरीच राहतो, तुमच्या दाजीच्या मागं लय काम आहे. बिमार किती सगळं वर्ष द्यायचं दुखात गेलंय, म्हणजे बिमार होते ते, आणि अजून पण बिमारच आहे, पण कामाला जावंच लागतंय, घर चालवावं लागतंय त्यायला. तर त्याला घाबरट सुटू लागलं, चक्रा येऊ लागल्या, लय बिमार राहते ते. त्याला मग त्याला म्हणलं आपण घरीच राहू म्हणलं, काही पण धंदा करा म्हणलं गावाकडं तुम्ही, उन्हाळ्या लोकच काढू म्हणलं, आहे ना छकू. तर आता काय माहिती काय करतेस तर.
आणि म्हणलं आता आपण घरीच राहायला जाऊ. आणि इकडं कसं आहे, लय घरात राहावं लागते, कदरून जाते माणूस घरात घरात घरात. आता त्या ताई होत्या, त्या ताई आमच्या शेजारी, त्या पण आपल्याच आहेत मराठी. तर आता त्या गावाला चालल्या, आता कोणीच नाही इथं बोलायला, मग आता मी एकटीच पडन इथं. आणि मग थोडं म्हणजे आम्ही थोडं म्हणजे चांगलंच दोघी जणी बसायचो आम्ही एक एक दोन दोन घंटे. परवा दिवशी तर आम्ही 12:30 वाजे लोक दोघी बसेल होतो, करमत नव्हतं काय नाही. मग ती बोलायची बसायच्या त्या ताई, आता त्या घरी चालल्यात आज. तर दाजील म्हणलं आता लय शिटीनं माणूस कटाळते. असं प्रत्येकच गावात नाही आहे, सुरतलं कोणीच कोणाला बोलत नाही, आपल्या इकडं बोलतेतच आपल्या इकडं. इकडं मग लय घरात तर राहावं लागतंय, तर कटाळल्यावानी होतंय. म्हणलं बापा इकडं नसा आखडायचे कामं, म्हणलं घरातच राहा सारखं सारखं सारखं. गावाकडं म्हणलं आपण फिरतो हे करतो, असं म्हणले मी तुमच्या दाजीला. दाजी म्हणे बरं. आणि आता ह्या वालाच्या शेंगा तर निसू वाटत नाही, इकडं वालपापडी म्हणते याला. आता छकूला म्हणलं छकू तू शेंगा निसू लाग, पण ती नाही म्हणायला लागली. म्हणजे तिला ती तू डाळ भात बनव मम्मी तर बनव म्हणे. भैयाचं आता भैयान बराच दिवस झाले डाळ भात खाल्ला नव्हता, म्हणे मम्मी डाळ भात बनव. पण डाळ भात तर ते लय नाटके असते आमच्या घरी, यायला काय आवडत नाही. मग ते अलग बनवा. आता ह्या शेंगा निसायच्या ते लय कटाळा आलाय मला. आणि कुकरची शिट्टी व्हाय ना आपल्या, तर ते कुकरचं शिट्टी उचलावं लागते, स्पेशल डाळ टाकली ह्याच घरात बसावं लागते. आता तुमच्या दाजी जाऊ द्यावं लागन त्याला आणि म्हणावं लागन आता याला हे करा. आणि चला बापा मी समोरच्या घरात थोडी पंख्याची हवा घेऊन येते. लय गरमट वातावरण झालंय छोको, पाय ना किती घाम आलाय मला, एवढा घाम आलाय लगे सांगूच नका. आणि छकू दिदीला किती बाऱ्या सांगितलं, छकू दिदी तू हेडोती ग, थोडंसं बोला जाय का काय, नुसते हसतेत मग लेकरं. कमेंटमध्ये सांगा बरं भावांनो बहिणींनो, लेकराला म्हणा मम्मीला सपोर्ट करा. सगळ्याला घ्याय त्याच्या मामानं मावश्यानं सांगायचं लेकरायला, दोन्ही लेकरायला मम्मीला सपोर्ट करा म्हणून. असे तर माझे भाऊ बहिणी लय छान आहेत, लगे लय कमेंटी करू लागले, त्याला माझी चिंता होऊ लागली, ताई तुम्ही का म्हणून नाही व्हिडिओ काढा ना. माझ्या भावा बहिणी लय चांगली, माझी YouTube फॅमिली इथले मला समजून घेतात आणि माझ्या YouTube फॅमिली मला लय जीव लावते. थोडा जर मला व्हिडिओ जर नाही टाकला तर मला विचारते ताई तब्येत कशी आहे, बरी आहे का, सगळ्याला चिंता होऊ लागली. खरंच भावांनो बहिणींनो लय भारी नातं झालंय आपलं, सांगूच नका किती भारी नातं झालंय. तर लय छान नातं झालंय, मला लय भारी वाटते तुम्ही मग एवढी काळजी करता, मला विचारता ताई तुमचे व्हिडिओ काहून नाही आले. आणि मै भाऊ बहिणी एवढे छान छान कमेंटी करतात, कधी मन दुखवत नाही, कधी खराब कमेंटी येत नाही, लय समजून घेतात. आणि तरी पण आपल्या चॅनलला आता एक वर्षाला, पहिलं तर मला बोलता येत नव्हतं, तरी पण माझ्या कोकणच्या दादाची कमेंट आलती, सुरुवातीलाच. आणि त्या आहे ना आपल्या चॅनलला कोकणच्या दादांना लय सपोर्ट करेले आणि रंगनाथ दादाची कमेंट यायचं मग मला त्याच्यानंतर, तर ते पण आपल्या चॅनलला सपोर्ट करायचे मग दोन्ही भाऊ. आणि आता तर पहिले दोनच भावाच्या माया कमेंट यायचं आहे, आता माझ्या भावा बहिणीच्या किती कमेंट येतात मला, किती कमेंट येतात दीदी.
खूप छान येतात.
पहिल्यांदा दोन भाऊच कमेंट करायचे मग कोकणचे दादा आणि रंगनाथ दादा. तर असं आहे आता सगळे काळजी करतेत, व्हिडिओ पाहतेत, तर असाच व्हिडिओ पाहा, कमेंट करता, छान छान सपोर्ट करा. आता तुमच्या ताईला आता एवढी इच्छा पण नव्हती फोन धरायची हातात, पण आता मग चॅनल पण खाली येऊ लागले, त्याच्यामुळं मला व्हिडिओ काढणं पण जरुरी आहे. बरेच दिवस झाले व्हिडिओ बुडाले, तर म्हणलं चला आता आपण सुरुवात करू एक नवीन. कसं आहे म्हणलं आपण जर फोन हातात नाही धरला तर आपलं चॅनल खाली येईल. आणि मला काहीतरी असं वाटतंय मला कोणीतरी ओळखावं, तर मला किती ओळखायला लागले भावांनो बहिणींनो. ज्याच्या लाईवर गेलं सगळे विचारते वैशाली ताई कशी आहे तुम्ही, तर लय छान वाटतंय. पहिले तर कोणीच ओळखत नव्हतं, घरातलेच ओळखायचे. आणि आता चॅनल खोलल्यापासून लय वेगळं आपलं नातं तयार झाले भावाचं बहिणीचं, तर लय भारी वाटतंय. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.